कुपवाडच्या यल्लमा देवी यात्रेस उत्साहात प्रारंभ. यात्रा कमिटीचे अध्यक्ष रमेशकाका पाटील यांची माहिती. कुपवाड येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेला शनिवार दिनांक 14 डिसेंबरपासून उत्साहात सुरुवात झाली आहे. श्री यल्लमा देवीच्या यात्रेच्या निमित्ताने यंदा यात्रेत खेळणी, पाळणे, मिठाईची दुकाने, खाद्यपदार्थाचे स्टॉल असे विविध प्रकारची दुकाने दाखल झाली असून भरगच्च यात्रा भरली आहे, अशी माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष रमेशकाका पाटील यांनी दिली. सालाबादप्रमाणे भरणाऱ्या या यात्रेचे यंदाचे 43वे वर्ष आहे. या यात्रेकरता मंदिर परिसरात मोठमोठे पाळणे व खेळण्यांची, मेवा मिठाईची, बांगड्यांची अशी विविध दुकाने दाखल झाली आहेत. शनिवारपासून यात्रेला उत्साहात सुरुवात झाली असून देवीस तेल चढवणे हा विधी पार पडला. रविवारी गंदोटी, सोमवार दिनांक 16 रोजी भाजी भाकरीचा नैवेद्य, रात्री धनगर बाबांचा कार्यक्रम, मंगळवार दिनांक 17 रोजी यात्रेचा मुख्य दिवस असून महानैवेद्य, बोनी, पुरणपोळीचा नैवेद्य, रात्री जोगत्यांचा कार्यक्रम, तर पाचव्या दिवशी बुधवारी दिनांक 18 रोजी यल्लमा देवीच्या या पालखीची मिरवणूक व सायंकाळी 5 वाजता किचाचा विधी पार पडणार आहे. शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून मंदिराजवळील परिसरात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री यल्लमा देवीच्या मंदिराचे पुजारी राजू सदाशिव जाधव हे असून या यात्रेच्या किचाचे मानकरी समस्त श्री संत रोहिदास समाज असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष रमेश तातासो पाटील यांनी दिली.